Hello guys, welcome to my YouTube channel. ये देखो, मैं यार कैसे पहाड़ी पे चढ़ा हूँ. ये देखो, ट्रैक्टर कैसे नीचे.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. सकाळचे जवळजवळ आता पावणे सात म्हणजे साडेसहा, पावणे सात वाजलेत आणि इतक्या सकाळी आपण शेताकडे आलोय. भात कापणीचा सीझन चालू झाला की आपण सकाळी सहा ते रात्री सहा अशी आपली ड्युटी असते. चार पाच दिवसच असते, पण मन लावून काम करायला लागतं शेतात, तरच <clears throat> शेती केली जाते मित्रांनो. टाइमपास म्हणून शेती नाही करायची, करायची तर मन लावून करायची. या बघा, आपण साडेसहाच्या दरम्यान शेताकडे आलोय. अजून दिवस पण निघाला नाही आणि पाठीमागं कळसुबाई शिखर आहे. कळसुबाई शिखरावर सूर्याची तिरम आलेत. तर चला, तुम्हाला तो नजारा दाखवतो आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज आपला भात कापणीचा जवळजवळ निम्मी भात कापणी होणार आहे आज, कारण भात आपण आज आधुनिक शेतीमध्ये <clears throat> सेंद्रिय शेतीबरोबर आपण आधुनिक तंत्र वापरून शेती करणार आहे, कारण आज उपनरमध्ये भात काढणार आहे. चला, उपनरमध्ये कसा भात काढतो आम्ही, किती वाहतूक करायची आहे भाताची आम्हाला अजून ते तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत तुम्ही आमच्या डोंगराचा नजारा घ्या, कळसुबाई शिखराचा नजारा घ्या. बघा किती सुंदर दिसते आजचं. सकाळची सकाळची उन्हाची तिरीम पडलेली आहे त्याच्यात. चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, पाऊस उघडल्यामुळे ना सकाळ सकाळी छान पद्धतीने वातावरण तयार होतं. दव बिंदू पडलेलं असतं, त्याच्यामुळं खूपच छान वाटतं. हे समोर <clears throat> हा डोंगर आहे, हा येशीचा डोंगर आहे. ही व्ही एस आहे त्या साईडला, पांजरे घाटघर ही गाव त्या साईडला. तर ही व्ही एस I डोंगर आहे, त्यामुळे याला व्ही एस सीचा डोंगर म्हणतात. ही कळसुबाई शिखराची पर्वतरांग आहे. बघा, हे कळसुबाई शिखर सकाळचं कोवळं ऊन पडले आणि तिथं <clears throat> चंद्राचा चंद्र अजूनही तिथं आहे. खूप मोठा आणि गोल चंद्र आहे हे बघा. तर असा सकाळचा सुंदर असा नजारा, एकदम हा नजारा पाहायला गावाकडेच राहावं लागतं. सुंदर असा नजारा. तर चला, नजारा बघून झाले आपला. सात वाजत आलेले आहेत आणि आता आणि पक्ष्यांचे आवाज तुम्ही ऐकू ऐकत असाल व्हिडिओमध्ये. एकदम वेगवेगळ्या पाखरांचे आवाज आपल्याला ऐकायला भेटतात सकाळी शेताकडे आल्यानंतर. आणि खूप आपल्या झापाच्या जवळ आहे ना, जाम पाखरा येतात सकाळ सकाळी. इकडं अजून सूर्य पण उगवला नाही. इतक्या लवकर शेताकडे येतो आपण, कारण जास्त लेट उठणे हे आरोग्याला धोकादायक असतं. त्यामुळे सूर्य उगवायच्या अगोदर आपण आपलं आंघोळ बिंघोळ करून तयार झालं पाहिजे, तेव्हा चांगला दिवस जातो. म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत जर झोपलं तर आळसावून दिवस जातो. त्याच्यामुळं आपली दररोज झोप ही लवकरच होत असते. आपल्या हुळावळाला मस्तपैकी पावसामध्ये हुळावळा मस्तपैकी फुटलाय. तर चला आज भरपूर काम आहे आपलं, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. गोळा करायचं बाकी आहे आपलं भात, आणि इकडे गोळा करून झालंय, हे आणून ठेवले. आता हे आपल्याला उपनरमध्ये काढायचं आहे. तर चला सूर्य इकडनं उगू राहिलाय, त्यांनी आपल्याला हे इकडं पार्सल सप्लाय करायचं आहे आणि इथं आपल्याला ओपनर लावायचं आहे. चला तयारी करायची, अजून बरंचसं भात आणायचं आपल्याला.
मस्तपैकी मग काय घेतलं ना पेंड्या इकडच्या तिकडे ठेवायला. आणि सकाळ सकाळी काम करायला एकदम मस्त ऊर्जा असते, एकदम मन फ्रेश असतं, आपण एकदम फ्रेश असतो. त्याच्यामुळे एकदम मस्तपैकी पटपट असं आपण काम करून घेतलं. इकडच्या पेंड्या तिकडे शिफ्ट केला, कारण उपनर उभं राहायला आपल्याला जागा करायची होती. उपनरमध्ये भात काढायचा होता आपल्याला, ते उपनर उभं राहायला जागा आणि तो पेंडा आपल्याला बांधावरती टाकायचा होता, त्याच्यामुळं उपनरला जागा करायची होती. त्याच्यामुळं सकाळ सकाळी आलो होतो आणि इकडच्या पेंड्या तिकडे ठेवायचं काम चालू होतं. असं सकाळ सकाळचं आपलं काम एकदम मस्त असतं, माइंड फ्रेश आणि काम पण पटपट असं होतं. तर असं पटपट असं काम केलं आणि निघालो. आपला जो वावरामध्ये निमा पेंड्या बाकी होत्या भाताची ओझे ते व्हायचे होते आपल्याला इकडं वाहतूक, ते कापून आपण येंगा करून ठेवले होत्या, त्याच आपल्याला आता गोळा करून इकडं आणायच्या होत्या आपल्या ताडपत्रीवर म्हणजे उपनरमध्ये काढायला. मग तिकडं चाललं होतं तर मस्तपैकी आपलं सगळीच भातं कापायला आले होते मागं. आणि इकडं समोर जर पाहिलं तुम्ही तर शेळी बांधली होती मस्तपैकी झाडाला, आणि इकडे समोरच आपलं वावर आहे, तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं. तर जरा बऱ्यापैकी आपण वावर गोळ करत आणलं तर आता निमं गोळं करायचं बाकी अजून. तर मस्तपैकी सकाळचं हे वातावरण, आता दहा एक वाजले, एवढं वावर आपल्याला गोळं करायचे आहेत. चला थोडंसं हे साईडचं गोळं केलं, इकडं अजून एवढं गोळं करून तिकडं आपल्याला खळ्यावर नेऊन टाकायचं आहे. तर खळ्यावर नेऊन टाकायचं म्हणजे आपल्याला पटपट असं काम करावं लागेल. तर मग आईने येंगा करायला सुरुवात केली होती आणि इकडे भाऊ होता आणि वहिनी होती. तर चला अशा येंगा करून तर झाल्यात. इकडं भाऊ होते बांधतो. तर येंगा करणे म्हणजे काय, तर येंगा करणे म्हणजे आपण जे भात कापलेलं आहे ते कापलेलं भात एकावरती एक रचून ठेवणे, जेणेकरून आपल्याला उचलताना ते सोपं जाईल. तर चला तुम्हाला ह्या अशा सगळ्या आपण यंगा करून ठेवल्यात. तर ह्या यंगांचा काय करायचं आपल्याला मोठा वजा बांधून डोक्यावर आपल्या जागेवर न्यायचं आहे. तर चला तुमच्याकडं अशा भाताच्या यंगा करतात का नक्की कॉमेंट करा. आणि मस्तपैकी आपण एक एक पेंड्या घेतल्या, त्यांचं वजन रचलं आणि पटक्यात असं बांधून डोक्यावर घेतलं. तर चला तुम्हाला दाखवतो ह्या पेंड्यांचं कसं पद्धतीने वजन होतं आहे. बघा अशी एक एक कवर आणायची आणि चराटवर अशी ठेवायची, दुसरी पण आणली का त्याच्यावरती ठेवायची. असं एक एक अशी गंजी रचायची आपल्या तणसाची पेंड्यांची. मग ती गंजी आहे ना मस्तपैकी अशी पॅक बांधायची आणि उचलायची. आपल्याला काय पेंड्या बांधायची गरज नाही, त्याच्यामुळं आपण तशा यंगाच ठेवल्यात, कारण आपल्याला भात काढायचे उपनरमध्ये, उपनरमध्ये भात काढलं तर त्याला पेंड्या बांधायची गरज नाही, आपली मेहनत वाचते थोडीफार. आणि मस्तपैकी भात उपनरमध्ये काढल्यानंतर त्याला फळशी राहत नाही. तर अशा या बघा आईने इकडून ठेवले, भाऊने तिकडून, असे आपल्याला जेवढं पाहिजे जेवढं आपण नेऊ शकतो तेवढं वजं बांधायचं आणि मग फिट बांधल्यानंतर डोक्यावर घेऊन मग जायचं. हे बघा इतकं मोठं वजं बांधलेलं आहे. आता ते भाऊने एकदम पॅक आणि जोरात असं ओढलं, मस्तपैकी बांधून झालेले. असे ओझे बांधायची कामं आणि हे वाहतुकीचे कामं खूप कष्टाची आणि खूप मेहनतीची कामं. भात शेती म्हटली का त्याला कष्ट आले, एवढं कष्ट करून शेतकरी शेतकऱ्याच्या भाताला भाव भेटत नाही. हे बघा असं मस्तपैकी आपला भाताचा वजा बांधून झाला आहे. आता हा वजा घेऊन आपण जाणार आहे आपल्या ताडपत्रीकडे. तर हा वजा आता कोणाकडे उचलून देते आई ते पाहायला लागेल. मस्तपैकी भाताचं असं पेंडाची गंजी बांधून झालेली आहे आपली, तर ही उचलायची. तर आता ही उचलू दे. भात पूर्णपैकी वाळलेला आहे, त्याच्यामुळं तो काही जड नाही. भाऊकडे उचलून घेत दिली आहे आणि भाऊ आता ही घेऊन चालला. तर चला पुढची एक बांधायला लागेल पटकन. असं आपलं पूर्ण हे वावर आहे ना आज आपल्याला पूर्ण वाहून तिथं उपणार आहे, जिथे येणार आहे तिथं आपल्याला घेऊन जायचं आहे. तर असं हे वजे घेऊन आपण उपनरच्या दिशेने बघा आईकडं पण एक वजं दिलेलं आहे आणि वातावरण खूप कडक ऊन आहे, एवढं आपलं बाकी अजून. तर बऱ्यापैकी वाहून झालं होतं सगळंच. आणि फायनली आपला शशीभाऊ उपनर घेऊन आलेला आहे. उपनरची सेटलमेंट त्यांनी केली. एवढं आपल्याला आता उपनरमध्ये काढायचं, लगेच म्हणला चालू करून दे, लगेच स्वतः उपनर घेऊन आलेला शशीभाऊ पण आपल्याला भात काढायला मदत करू लागला. एकदम फसफस असं आपला उपनर चालू झाला. एकदम इकडे पोती भरायचं काम चालू आहे. एकदम मस्तपैकी जिरा राईस आपला एक हजार आठ तांदूळ आहे, भात आहे, एकच नंबर असा विळा ठेवलेला आहे, नारळ ठेवलेला आहे. इकडं फळशी, इकडं हे तणासच आहे, एकदम भुगावून इकडं बांधवं जातं. इकडं फायनली उपनरचं काम संपलेलं आहे. शशीभाऊ उपनर पूर्ण लॉक करायला लागला. एवढे आपली भाताची पोते भरले, सात आठ पोते असतील, आठ दहा पोते. हे बघा भाताची क्वालिटी एक नंबर आहे, एकदम सुपर असा तांदूळ आपल्याकडे मिळेल मित्रांनो. पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. आणि मग नारळ फोडायचं होतं, भाऊनी मस्तपैकी नारळ फोडायला घेतला. नारळ बिरळ फोडला तर नारळ निघाला नासकाच नासका नारळ म्हणजे देवाला पावला, कारण तो आपल्या माणसाला खाता येत नाही, तो देवाला पावला असं आपण म्हणतोय. बघा भात एकदम सुपर निघाला उपनरमधलं, फळशी बिळशी काही नाही. आता ह्याची वजी बांधून आपल्याला घरी न्यायचे, त्यासाठी आपण अक्षयला कॉल लावला होता का भाऊ ट्रॅक्टर घेऊन ये. हो, भात एकदम बारीक दाणा आहे, एकदम जिरा राईस, एक नंबर प्रतीचे सुंदर असे तांदूळ आपल्याकडे भेटले. ते बघा भात तर झाले होते, आता वजी बांधायचं काम चालू करायचं होतं. तर मग आपण अक्षय भाऊला बोलवलं होतं, भाऊ आपल्याला भाताची वजे घेऊन घरी जायचे, आपली टॉरली घेऊन ये. मग त्यांनी मस्तपैकी टॉरली घेऊन आला. तोपर्यंत आपण मस्तपैकी वजे मोठमोठे पोते भरले होते, ते आपल्याला उचलणार नाही, त्याच्यामुळे आपण ते अर्धे अर्धे बनवले होते. इकडं मस्तपैकी पोत्यांचे बांधायचं काम चालू होतं, पोते निम्मे करायचे काम चालू होते. भाऊचा सोयरा सोमनाथ पण आला होता भंडाऱ्यावरून आपल्याला मदत म्हणून. तिकडे आईचे फळशा उपणायचं काम चालू होतं, त्याच्यामध्ये थोडं थोडं उपणाचे मधून भात आले होते, ते भात उपणायचं आईचं काम चालू होतं. सगळ्यांचे काम एकदम नियमात चालू होते. आणि मस्तपैकी आता हे भात घेऊन आपल्याला घरी जायचं होतं. आता बऱ्याच नव्वद दिवसानंतर हे भात आपल्या घरात जाणार होतं, कारण पेरणीपासून जवळजवळ नव्वद ते एकशे वीस दिवस आपल्या भाताला परिपक्व व्हायला लागतात. आणि इकडे आपल्या गणेश भाऊची पण वजे आणायचं काम चालू होतं, त्यांचं पण आपल्याच या टॉरलीमध्ये वजे घेऊन जायचे होते. तर चला मस्तपैकी त्यांची पण वजे आणायचं काम चालू होतं. इकडे अक्षय भाऊ मस्त गप्पा मारण्यात दंग होता आपल्या वडिलांसोबत. तर अशी हे आपली भाताची वजे व्हायचं काम चालू होतं. इकडं भाताची वजे आपली बांधली होती. आता ही वजे आपल्याला उचलून टाकायचे होते ट्रॅक्टरमध्ये. तर चला पटपट अशा ट्रॅक्टरमध्ये टाकून घेऊयात आपण. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते नक्की कमेंट करा, आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हर्ष मस्तपैकी भाताच्या गंजेवरती गेला होता व्हिडिओ काढायला, चला त्याचा व्हिडिओ बघा थोडासा तुम्ही.
Hello guys, welcome to my YouTube channel. ये देखो मैं यार कैसे पहाड़ी पे चढ़ा हूँ, ये देखो ट्रैक्टर कैसे नीचे।
तर मस्तपैकी आज हा आमचा ब्लॉगर भाताच्या गंजीवरती म्हणजे जो पेंडा आपला उपनवरने काढला त्याच्यावरती चढला होता, मस्तपैकी नाचत होता. तो पेंडा खाली येत होता, सगळे त्याला सांगत होते तू खाली पडशील, पण तो काही ऐकत नव्हता, कारण आजचा त्याचा सुट्टीचा शेवटचा दिवस होता. उद्यापासून त्याला मुंबईला जायचं होतं शाळेमध्ये. मग गावाला आला होतो, एकदम फुलपैकी मस्तपैकी मजा करत असतो, एकदम मजा चालू आहे त्याची.
एकदम झकास नाचणे बिचणे. गावाला आल्यावर तो असंच एकदम शेताकडे आला का एकदम मस्ती करत असतो घरी पण, कारण त्याला मुंबईला अशी मस्ती करायला भेटत नाही, त्याच्यामुळे गावाला त्याला येण्याची त्याची उत्सुकता जाम उत्सुकता आहे. बघा पेंड्यावरून एकदम मजा करू राहिले तो आजची. तर चला मजा बिजा करून झाली हर्षी. आता आपल्याला हे वजे होते ते उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकायचे होते, कारण लवकर ट्रॅक्टर भरून घरी न्यायचं होतं आपल्याला. अजून भाऊला त्यांनाही काम होतं आणि आपल्याला बाहेर जायचं होतं, जरा राजूरला जायचं होतं, कारण काम होतं आपल्याला तिकडं. तर मस्तपैकी वजे आपण वरती टाकून घेतली. मग काय वरती टाकून मग आपल्याला अजून वरती जायचं होतं आणि वजे लावायचे होते. मग वरती गेलो, सगळे वजे एकदम कसे बसतील, कारण आपले आणि भाऊचे गणेश भाऊचे पण टाकायचे होते. तर मस्त ते कानशीवरती वजे ठेवले आणि एकदम पॅक पॅक वजे केले. हे बघा इकडे वजे काही बांधायचे काम चालू होते, काही एकदम ट्रॅक्टर अशी आपली एकदम लोड करायची होती. अक्षय भाऊची ट्रॅक्टर आहे, एकदम फोन केल्यावर अक्षय भाऊ हजर असतो. तर मस्त ट्रॅक्टर लोड झालाय, अक्षय भाऊने मस्त रस्सी मारून घेतली, कारण आपला रस्ता आहे ना जरा खराब आहे, त्याच्यामुळं अक्षय भाऊ म्हणतो पडलं नाही पाहिजे, त्यामुळं फिट बांधून टाकला ट्रॅक्टर वजे आणि ट्रॅक्टर निघाला आपला आता घराकडे. बघा मस्तपैकी इकडून रस्ता आहे असा, इकडून समोर असा ट्रॅक्टर येणार आहे. बघा इकडून ट्रॅक्टर गेला ना वरती आपल्या हुळावळ्यामधून ट्रॅक्टर येणार आहे. तर चला असा हा ट्रॅक्टर भरून आता आपण चाललोय घरी घेऊन. तर मस्तपैकी असं वजने भरलेलं ट्रॅक्टर. तर चला जाऊयात आता घराकडे, एवढी वजे उतरून आपल्याला घरी पण ठेवायच्यात. तर मस्तपैकी आपला ट्रॅक्टर हा निघालेला आहे भरून एकदम. अक्षय भाऊ एकदम जोशात हर्ष बसलाय वरती, चेतन तर वजावरती झोपलेला आहे, तो पण नाशिकला असतो. गावाला आल्यावर ह्या सगळी मुंबई नाशिकला राहणारी पोरं बारीक बारीक तिकडं मजा करायला नाही भेटत, गावाला एकदम आल्यावर मनसोक्त मजा घेतात.
वर बाय वर बाय काटा घेतली वरडून तुला.
तर असा ट्रॅक्टर घेऊन आपला फायनली घराकडे ट्रॅक्टर आलेला आहे.
रिटर्न नाही रिटर्न.
तर चला ट्रॅक्टर आलेला आहे, आता ट्रॅक्टर लावून घेऊयात आणि त्याच्यातली ओझी उतरवायला सुरुवात करायची होती.
ये और हमारे घर के पास ट्रैक्टर आ गई.
एकदम रस्सी बिस्सी सोडून घ्यायचं काम चालू होतं. लगेच मग प्रत्येकाने एक एक वजा घेऊन घरामध्ये पोच करायला. हे बघा हे आपलं घर, घरामध्ये आपल्याला थप्पी लावायची होती वजांची. तर मस्तपैकी इकडं सगळ्यांनी वजी उतरवायला सुरुवात केली. तर असं हे आपला भात का पेरणी ते घरापर्यंत पोहोचायला एकशे वीस दिवस भाताला लागले. अशी ही शेतकऱ्याची मेहनत आणि ह्या मेहनतीने आपले हे भाताचं काम. तर अशा शेतकऱ्याच्या तांदळाला नक्कीच चांगला भात भेटला पाहिजे. व्यापाऱ्याला चांगला तांदळाला भात भाव भेटतो, पण आम्हा शेतकऱ्याकडून तुम्ही तांदूळ खरेदी केला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला ही शेती परवडेल आणि तांदूळ चांगल्या पद्धतीने तुमच्या घरापर्यंत येणारा मदत भेटेल. कारण व्यापारी भात घेतल्यानंतर त्याच्यात मिक्स करतो राशनचे तांदूळ आणि मग तुमच्या घरापर्यंत पोहोचतो त्याला पॉलिश करून. त्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याकडून तांदूळ खरेदी करत चला, जेणेकरून शेतकऱ्याला भाव भेटेल आणि शेतकरी खुश होईल. तर चला अशा पद्धतीने आपला आजचा हा सर्व भात आपण घरामध्ये शिफ्ट करू राहिले. एकदम अजून आता याला एक आपल्याला वाळवून द्यायला लागेल, त्यानंतर मग आपल्याला हे साठवणूक करायला लागेल. त्यानंतर याचा तांदूळ काढले जातील. कोणाला जर तांदूळ लागत असेल आपल्याकडून एकदम चांगल्या प्रतीचे कमी शेणखत रासायनिक खताचे तांदूळ भेटतील मित्रांनो. तर असं आपल्याला हे सर्व भात आपलं मागं तुम्ही पाहताय घरामध्ये आलेले आहे. आणि असं हा आपला हा आजचा छोटासा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
फायनली अशी शेतकऱ्याची.
आणि हे बघा मागे चिवडी पण आलेले आपले व्हिडिओ बघायला. तर चला, चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. तर असा आपला भात कापणीचा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला जर तांदूळ पाहिजे असतील तर नक्की भेटतील, नक्की कॉन्टॅक्ट करा, कॉमेंट करा. चॅनल नवीन असेल.